दिघी आणि सुकळी लघु प्रकल्प. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाकोद व शिवणी टाकळी या दोन मध्यम प्रकल्पाचे वितरण व्यवस्थेमध्ये बंद नलिकाद्वारे PDN मध्ये आपण 300 कोटी रुपये किमतीच्या कामाचा निर्णय त्यासाठी त्याला मान्यता दिलेली आहे. त्यामुळे त्या तालुक्यामध्ये साधारण एकूण 9217 हेक्टर क्षेत्राला अधिक सिंचन लाभ मिळणार आहे. नंतर छत्रपती संभाजीनगरमधील वाकूद प्रकल्पातील पिंपळगाव वळण येथे अस्तित्व असणाऱ्या कोपा बंधाऱ्याचे निम्न पातळी बंधाऱ्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे व्हर्टिकल बॅरेजमध्ये रूपांतर करायचं आहे. त्याला 25 कोटी रुपयाच्या कामाला आपण मान्यता दिली आहे. नंतर याच्यामध्ये आपल्या राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या मागणीनुसार सेलू व मानवत तालुक्यातील 54 गावांना पाणी उपलब्ध करून देणे तसंच पूर्णा प्रकल्पातील जिंतूर तालुक्याला पाणी उपलब्ध करून देण्यासंदर्भात आम्ही आता आदेश दिलेले आहेत. पाणी उपलब्ध आहे, पण बऱ्याचशा भागांमध्ये जे येलदरी मला वाटतं प्रकल्पातून आज पूर्ण क्षमतेने पाणी वापरलं जात नाही. त्यामुळे पाणी उचलून त्या ठिकाणी वॉटर बॉडीज आहेत, तलाव आहेत, मायनर टँक्स आहेत, ते भरून द्यायचा आम्ही आज निर्णय घेतला की त्याचं सर्वेक्षण ताबडतोब करावं असे आज त्याच्यामध्ये निर्णय झालेला आहे. पण पाणी उपलब्ध आहे आणि वापरलं जात नाही. त्याचबरोबर आज सिल्लोड तालुक्यातील पूर्णा नदीवरील जे बंधारे आहेत त्याला आता मान्य केलं आम्ही, पण ते MWR पुढे गेलेलं आहे, राज्यपालाच्या मान्यतेसाठी गेलेलं आहे आणि मग ते MWR ची मान्यता घेऊन आपण ते काम सुरू करू. अजिंठा बंधाऱ्याचे काम सुद्धा जे आहे त्याचा संकल्पन मंजूर केला आपण आणि त्याच्या सुद्धा ते SLTC ला सादर करण्यात आलेलं आहे. मला वाटतं त्या सुद्धा कामाला आपण आता 1200 हेक्टरचं काम त्याच्यामध्ये हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येईल, त्याला आपण आता मान्यता देतोय. सोयगाव प्रकल्पातून जंगलातांडा प्रकल्पाच्या नवीन बंद नलिकाद्वारे पाणी सोडावं अशी मागणी होती, तर आता नवीन मागणी आली होती, आम्ही त्याला सर्वेक्षण करण्याचे आदेश दिलेले आहेत. आणि खेडणा प्रकल्पाची उंची वाढवणं, खेळणा प्रकल्प तो आम्ही आज निर्णय केलेला आहे. आज म्हणजे साधारण मला वाटतं एकूणच
खेळण्याची उंची किती वाढणार?
हा?
1.6.
मागणी 1.6, परंतु आपण पाणी उपलब्धतेप्रमाणे मागणी
0.8 mm क्यूबचं तिथं स्टोरेज होऊ शकतं ॲडिशनल, असं आमचा सर्वे सांगतोय.
जमीन ॲक्विजिशन केलेली म्हणून.
आणि सुधारणा किंवा जमीन अक्वायर झालेली आहे, म्हणजे there no Naveen acquisition केलं. मला वाटतं प्रामुख्यानं आता जे मच्छीमाराचं जे काम होतं, तर ते सुद्धा आता यापुढे मच्छी म्हणजे मत्स्य व्यवसायाचं जे काम आहे ते आता महामंडळाच्या वतीने ते विकसित करावं असा पण निर्णय केलेला आहे. जे मत्स्य महामंडळ वगैरे जे करत होतं, तर त्याला कुठे शिस्त राहिलेली नाहीये. सगळं पाणी प्रदूषित धरणातलं होतं. पाणी पिण्यासाठी धरणातले ते कोणी पाहत नाही, ठेकेदार कोणी माहीत नाहीये. तर मग जसं आता पर्यटन विकास आम्ही करत निर्णय घेतलाय, तसं याचाही निर्णय आपण आता केलेला आहे की हे सुद्धा मत्स्य व्यवसायाचा जो कामकाज कार्यभार आहे, त्या सुद्धा महामंडळाने ते धोरण आणून ते त्या पद्धतीने विकसित करावं. आता म्हणजे पर्यटन झालं, हे झालं, त्यामुळे मला वाटतं आता आपण आता याची नेमणूक केली आहे, फायनान्शियल ॲडवायझर, वित्त सल्लागाराची नेमणूक केली आहे आणि प्लस तांत्रिक सल्लागाराची नेमणूक केली आहे.
सांगा, सिल्लोड तालुक्याची जीवनधारा म्हणल्यावर खेळणा प्रकल्प आहे आणि त्याची उंची वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. कशा पद्धतीने निर्णय घेतला?
नाही, आज सन्माननीय विखे पाटील साहेब मंत्री महोदयांना मी मनापासून धन्यवाद देईल की त्यांनी सिल्लोड तालुका, सोयगाव तालुक्याचे अनेक जलसंपदाचे जे अडचणी होत्या त्या अडचणीची मिटिंग लावली आणि त्याच्यामध्ये तातडीने आज निर्णय दिला खेळण्याची उंची वाढवणे आणि विशेषतः राज्यपाल महोदयाकडे जो पूर्णा नदीचा आमचा साखळी बंधाऱ्याचा प्रश्न होता त्याची चर्चा झाली. तो आता SLT कडे तात्काळ पाठवण्याचा निर्णय घेतला आणि MWRR कडे त्याचा जो पेंडिंग आहे प्रस्ताव त्याचा निर्णय घ्यावा. त्याच्यामुळं जे काही कायद्याच्या अडचणी होत्या त्या दूर होईल आणि त्याला तत्वता जे काही सांडवा दुरुस्त असेल, काही ठिकाणी आपले कॅनल दुरुस्ती होते, त्या सर्वाला तत्वता मान्यता आजच्या मीटिंगमध्ये दिली. त्याचा अंतिम रूपामध्ये 15 दिवसामध्ये रूपांतर होणार.